नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सायबर क्राईमचे आपण विविध व्हिडिओ आपण बघतोय, त्याच्यामध्ये सायबर क्रिमिनल हे जेव्हा गुन्हा करतात तेव्हा त्यांना स्वतःचाही चेहरा नसतो, त्याचप्रमाणे जे फसवतायत म्हणजे ज्यांना ते फसवतायत त्यांचाही त्यांना चेहरा माहीत नसतो. त्यामुळे गुन्ह्याची तीव्रता ही खूप घातक असते. कारण पूर्वी जसे चोरी दरोडेखोर वगैरे करायचे त्यावेळी ते गुन्हेगार जे असायचे त्यावेळी बघायचे की एखादा वयोवृद्ध आहे, एखादी स्त्री अबला आहे, तर ते दृष्टिकोन घेऊन त्याप्रमाणे गुन्हा करताना विचार केला जायचा. मात्र मित्रांनो, आता हा गुन्हा म्हणजे ही जे सायबर क्राईम आहे त्याची तीव्रता खूपच वाढलेली आहे आणि गुन्हेगार हा गुन्हा करताना कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही की समोर कोण आहे. आताच आपण एक नुकतीच घडलेली घटना घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे दाम्पत्य होतं ते वृद्ध दाम्पत्य होतं आणि नुसतं वृद्ध नव्हतं मित्रांनो, तर ते अपंगही होतं आणि त्यांनी आपल्या आयुष्यभराची पुंजी जमा केली होती, ती क्षणभरामध्ये कशी त्यांच्या हातून गेली हे आपण आज बघणार आहोत. तर त्यामध्ये काय झालं मित्रांनो की मुंबईमधलीच ही घटना आहे आणि त्यांना फेसबुकच्या माध्यमातून त्यांना एकदा एक मेसेज आला की दर बसल्या म्हणजे आपण आता सर्रास आपण व्हिडिओ म्हणजे जे बघतो स्टेशनवर पण पॅम्पलेट देत असतात किंवा आपण जे सोशल मीडियाचे चॅनल्स आहेत त्याच्यामधनं पण आपण बघतो की दर दिवशी काम करा किंवा विकेंडला काम करा आणि भरपूर कमवा. आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक असतं की महिलांना किंवा सिनियर सिटीजन यांना खास सवलत किंवा त्यांच्यासाठी खास प्रशिक्षण अरेंज केलं जाईल. अशीच त्या मित्रांनी त्या वृद्ध दाम्पत्यांनी ती ॲडव्हर्टाईज बघितली आणि तिथे मेन्शन केलं होतं की 5,000 रुपयेपर्यंत तुम्ही दर दिवशी घर बसल्या कमवू शकता. मग त्यांनी त्यांना कॉल केला. कॉल केल्याच्यानंतर समजलं की सोशल मीडियाचं काम आहे, रेटिंग देण्याचं काम आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढं तुम्ही काम कराल तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त पैसे मिळतील असं त्यांना सांगितलं गेलं. आणि सुरुवातीला त्यांना जे काम दिलं गेलं, बघा ट्रस्ट, आपण मागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतो की ते विश्वास संपादन कसे करतात आणि नंतर विश्वासाचा विश्वासघात कसा करतात. तर त्यांनी त्यांना एक काम दिलं की त्यांनी एक हॉटेलची लिस्ट त्यांना आपल्या ग्रुपमधनं पाठवून दिली व्हॉट्सअपवर आणि त्या लिस्टला जे हॉटेल्स होते त्यांना रिव्ह्यू देण्याचं काम त्यांना सांगितलं की तुम्ही जर यांना रिव्ह्यू दिले, तुम्ही फीडबॅक दिला, त्यांचे स्टार्स दिले, तर तुम्हाला प्रत्येक रिव्ह्यू मागे आम्ही पैसे ट्रान्सफर करू. आणि ज्या दिवशी पहिलं त्या दिवशी त्यांनी जे रिव्ह्यू केले त्यानंतर त्या दिवशी त्यांना 290 रुपये त्यांच्या रिव्ह्यूचे ट्रान्सफर केले गेले. अमाऊंट सुरुवातीची खूप कमी असते कारण त्यांना विश्वास बसला पाहिजे. अचानक म्हणजे एवढंच काम होतं ना, मग एवढा कसा मोबदला, असा मनामध्ये कुठल्या प्रकारचा संशय येऊ नये म्हणून प्रत्येक त्यांनी स्टेज वाईज हे लोक काम करत असतात. तर त्यांना 290 गेले. त्याच्यानंतर परत त्यांना सांगितलं गेलं की आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करतो आणि ग्रुपमध्ये ॲड केलं गेलं. जवळपास 140 ते 150 माणसं त्या ग्रुपमध्ये सुरुवातीपासूनच होती.
आणि तदनंतर त्यांना सांगितलं गेलं की ही 20 ते 22 प्रकारची वेगवेगळी कामं आहेत, जेवढं तुम्ही करणार त्याप्रमाणे तुम्हाला ते पैसे मिळणार. आणि असे 4 ते 5 दिवस त्या वृद्ध दाम्पत्यांनी 1500-1600 रुपये कमवले. तदनंतर त्याच्यामध्येच एक काम होतं की इन्व्हेस्टमेंट, तुम्ही जे गुंतवलेले पैसे जे तुम्ही इन्व्हेस्ट केले, म्हणजे त्यांच्या ट्रेडिंगमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट केले तर त्यांना डबल किंवा त्याच्या एक पर्सेंटेज लिहिलं होतं त्याप्रमाणे मिळणार. म्हणजे जर त्यांनी 1000 रुपये गुंतवले तर त्यांना 1450, ऑड अमाऊंट होती, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला डबल पैसे मिळणार असं नव्हतं याच्यामध्ये. तर त्यांनी एक इंटरेस्ट म्हणून 1000 रुपये गुंतवले जे मिळाले होते त्याच्यातले, आणि त्यांना इमिजिएट त्यांना मेसेज आला की तुमचे 1450 रुपये ते जे गुंतवलेल्या रक्कम होती ती विथिन 3-4 दिवसामध्ये तेवढी झाली. आणि अशा प्रकारे त्या अपंग असहाय्य वृद्ध दाम्पत्याचा विश्वास संपादन केला गेला. आणि मग खरी हा खेळ चालू झाला. मग 1000, मग 2000, मग 10,000 रुपये. मग एकदा त्यांनी विड्रॉल पण केले, त्या 10,000चे त्यांनी 16,000 रुपये पण त्यांना ट्रान्सफर करून दिले, कारण त्यांना माहीत होतं की हम लोगों को बडी मछली पकडने का. तो त्याच्यामध्ये त्यांनी मग हळूहळू काय केलं की 20,000, मग 30,000, मग 40,000 असे करता करता तब्बल मित्रांनो 60,000 रुपये त्या वृद्ध दाम्पत्यांनी गुंतवले. आणि तदनंतर पैसे काढायला गेले तेव्हा त्यांना समजलं की पैसे काही निघत नाहीत आणि पुन्हा त्यांची पैसे काढण्यासाठी मागणी होते. आणि त्यांना समजून आलं की आपण कुठेतरी गुंतलोत, आपण कुठे फसलोत. नियरेस्ट पोलीस स्टेशनला गेले, रितसर कंप्लेंट केली, परंतु आज तागायत मित्रांनो ते गेलेले पैसे त्यांना मिळू शकले नाही. मित्रांनो, खूपच महत्त्वपूर्ण आणि गांभीर्यपूर्ण लक्ष देण्याची गोष्ट आहे की जेव्हा आपण आयुष्यभराची, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच म्हणतो की जेव्हा आयुष्यभराची पुंजी आपण जमा केलेली सर्व पैसे एका क्षणामध्ये नष्ट होतात आणि आपण असह्य होतो, तेव्हा मित्रांनो खरोखरच म्हणजे प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक समाजातील प्रत्येक नागरिकाने या गोष्टीकडे लक्ष देणे आहे आणि सर्वांना जागरूक करणं महत्त्वाचं आहे की अशा इन्सिडन्स आपल्या भोवती जर घडत असतील किंवा या अवेअरनेसने जर आपण एखादी घटना जर टाळू शकलो तरी पण मोठ्या प्रमाणात आपण समाज जागृती, जनजागृती आपण करू असं मला वाटतं. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा, जेणेकरून आपल्या आसपासचे जे असहाय्य नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे काय अशा ट्रॅपमध्ये अडकू शकतील, पुढे प्लॅनमध्ये पडणार असतील, त्यांना आपण मदत करा आणि अशा गोष्टींपासून त्यांना टाळण्याचा प्रयत्न करा. या अशा गोष्टी करू नका, कारण हे क्षणभर ज्या गोष्टी असतात, हे मृगजळ असतं, ते तुम्हाला म्हणजे आता आम्ही इन्कम करतोय म्हणजे आपल्याला 5,000 रुपये मिळतील, जसं त्यांना वाटलं की जसे 150 रुपये मी गुंतवले, 500 रुपये मिळाले, परंतु ती रक्कम हळूहळू केवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली हे त्यांनाही समजलं नाही. आणि नंतर मग जेव्हा कळायची वेळ आली, म्हणजे जेव्हा त्यांना पैसे काढायची वेळ आली, तेव्हा समजलं की आपण फसलो गेलो. तर दक्ष राहा, जागरूक राहा आणि इतरांनाही जागरूक करा. Thank you, धन्यवाद.